नमस्ते मित्रमैत्रिणींनो, Jayshrees Garden Marathi मध्ये तुम्हा सर्वांचं खूप स्वागत. आणि आज मी तुम्हाला कटिंगपासून जे मी रोपं उगवली होती ते दाखवत आहे. तर या रोपाची आता जराशी ग्रोथ झालेली आहे. हे पहा, नवीन पानं आणि फांद्या पण फुटलेल्या आहेत. तर मागे एका व्हिडिओमध्ये मी तुम्हाला हे रोपं दाखवले होते, त्यावेळेस ते छोटे होते आणि आता बऱ्यापैकी मोठे झालेले आहेत. तर हे पिंक कलरचं जे देशी गुलाब असतं त्याची कटिंग लावली होती, सहज लावली होती. याला काहीही असं वेगळं केलं नव्हतं. टेरेसवरती आहे आणि सहजच कट केलं आणि ह्या कुंडीमध्ये लावून दिलं. तर हे वरतीच होतं, ऊन पाऊस पडत होता, त्याच्यामध्ये हे उगवून आलेलं आहे, फुटलेलं आहे. तर पावसाळ्यामध्येच कटिंग जास्त प्रमाणात अशा फुटतात किंवा उगवून येतात किंवा ग्रो होतात, त्यामुळे इतर सीझनमध्ये लावण्यापेक्षा पावसाळ्यात लावलेली केव्हाही चांगली. ह्याच कुंडीमध्ये मी हे चुक्याचं भाजीला आणलेला जो चुका असतो ते रोप लावलं होतं. तर त्याच्या मला बिया हव्या होत्या आणि मी आता ह्यावेळेस ह्या बिया तयार केलेल्या आहेत. तर ह्या बिया मी तोडलेल्या आहेत आणि दुसरीकडे लावण्यासाठी बिया आहेत. तर ह्याच कुंडीमध्ये हे अंजिराचे पण रोप उगवून आलेले आहेत. मी अंजिराच्या बिया टाकल्या होत्या याच्यामध्ये सुद्धा. याच कुंडीमध्ये हे कोरफड पण आहे, अंजिराचे रोप पण आहेत आणि चुक्याचं सुद्धा आहे. ज्या कुंडीमध्ये अगोदरच काहीतरी लावलेलं असतं त्याच्यामध्ये लावलं तरी चांगलंच आहे. वेगळी माती वगैरे करण्याचा त्रास पण वाचतो आणि कधी कधी वेगळ्या मातीमुळे सुद्धा रोप कटिंग रुजत नाही. तर ज्या रोपाची मी कटिंग लावली होती ते हेच रोप आहे आणि याच्यावर आता मावा पडलेला आहे. तर हे बऱ्यापैकी मोठं झालेलं आहे. तर हे काश्मीरी गुलाब म्हणून मी एक विकत घेतलं होतं आणि त्याला पावसामुळे असे खाली सगळे गुलाब पडलेले आहेत. याला खूप पाण्याचं ओझं झालेलं आहे, पाणी पडलेलं आहे त्याच्यावरती, त्यामुळे गुलाबांनी सर्व माना खाली टाकलेले आहेत. पण कलर खूप छान आहे याचा. छोटंसंच रोप आहे आणि हे पण सुंदर गुलाब उमलत आहे आणि खूप छान सुगंध आहे याला सुद्धा.
तर माझे याचे पानं जळाले होते, कारण मी पाणीच घातलं नाही 2-3 दिवस त्याला वरती, आणि त्यामुळे याचे पानं पण जळाले मध्येच. आणि हे आज याचं नवीनच फूल उमलत आहे, ॲडेनियमचं पहिल्यांदाच उमलत आहे, कारण प्रत्येक रोप वेगवेगळं आहे. तर ह्या रोपाला पहिलंच हे फूल उमलणार आहे आणि काही रोपांना दुसऱ्या कळ्यासुद्धा आलेल्या आहेत.